नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय टेस्टी आणि हेल्दी असा पदार्थ बनवणार आहोत. झटपट बनवून तयार होतो, खायलाही फार स्वादिष्ट लागतो, मुलांच्या टिफिनसाठी दिला तरी सुद्धा फार पोटभरीचा ठरतो. ह्याला आपण दही सोबत, चटणी सोबत किंवा सॉस सोबत कशाही सोबत खाऊ शकतो. अत्यंत वेगळ्या पद्धतीने बनवल्यामुळे फार टेस्टी असा बनतो. चला तर मग वळूया आजच्या recipe कडे. आज आपण बटाट्याच्या भाजी करून त्याचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी येथे 4 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहे, छान थंड करून. आता 2 ते 3 कांदे उभे पातळ असे कट करून घेतलेले आहे आपण. 1 वाटी कोथिंबीर आणि 10 ते 15 आपण कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे. येथे 5-6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे धने मी येथे घेतलेले आहे. आता हे छान असं मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यापूर्वी मी येथे 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. हे बघा, छान असं हे बारीक झालेला आहे मसाला. हा साईडला ठेवून देऊया आपण. आणि जे उकडलेले बटाटे घेतले होते ते चाकूच्या साहाय्याने एकदम बारीक असे कट करून घ्यायचे आहे. आपण ह्याला मॅश केलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण आपण ह्याला पराठा बनवणार आहे याच्यापासून, त्यामुळे अजिबात ह्याचे जाड असे काप करायचे नाहीये. आणि बटाटे उकडताना सुद्धा छान असे मऊसूत उकडून घ्यायचे आहे, म्हणजे पराठा फुटत नाही. आता थोडे थोडे करून सर्व बटाटे आपले कट करून झालेले आहे. हे पीठ आहे गव्हाचं पीठ, जे आपण चपातीला वापरतो तेच मी येथे मळून ठेवलेलं आहे. तसंच आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकून छान फ्राय करून घेतली. त्यामध्ये मिरची आणि लसणाची पेस्ट, कढीपत्ता टाकून छान फ्राय करून घ्यायचा आहे मिनिटभरासाठी. आणि जो कांदा आपण उभा कट करून घेतलेला आहे तो सुद्धा आपण यामध्ये टाकून सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. लसूण आणि मिरचीचा खूप छान असा सुगंध सुटतो आणि फोडणी छान बसल्यामुळे भाजी सुद्धा अतिशय टेस्टी अशी बनते. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आपण येथे, फारही आपल्याला इथे हळद टाकायची नाहीये. आता कांदा हा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. मिरची वाटताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, परंतु आता यामध्ये आपण बटाटे टाकणार आहोत, त्यामुळे इथे आणखी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे. आता जे बटाट्याचे काप करून घेतले होते ते सर्व यामध्ये थोडे थोडे करून टाकून घेऊया. आता कढईमध्ये टाकल्यावर सुद्धा उलटण्याच्या साहाय्याने असे बटाटे छान मॅश करून घ्यायचे आहे, बारीक करून घ्यायचे आहे एकदम, म्हणजे पराठा फुटण्याची भीती राहत नाही किंवा फुटत नाही. अत्यंत छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे मिनिटामध्ये.
नेहमीपेक्षा अत्यंत वेगळ्या पद्धतीने आपण आज हा पराठा करणार आहोत. मोस्टली कच्चा बटाटा मॅश करून पराठा केला जातो, परंतु अशा पद्धतीने भाजी करून पराठा केला तर तो फार अतिशय टेस्टी असा लागतो. हे बघा, आता ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये वरून कट केलेली टाकून घेतलेली आहे. आता ही अशी सुद्धा आपण भाजी खाल्ली तरी सुद्धा हरकत नाही, अशी सुद्धा फार छान लागते. आता ही भाजी तयार झालेली आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि ती थंड करून घ्यायची आहे आपल्याला. किती छान असा आपल्या भाजीचा कलर आलेला आहे. recipe मध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता ही भाजी थोडीशी आपण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून ठेवलेली आहे. आता हे जे पीठ भिजून ठेवलेलं होतं याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे. आता ह्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना पण आपल्याला छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजे पराठा एकदम छान असा क्रिस्पी बनतो आपला. आता आपल्या आवडीनुसार आपण पोळीचे प्रमाण छोटे किंवा मोठे केले तरी सुद्धा चालू शकेल. ते थोडं थोडं गव्हाचं पीठ लावून आपण ही पोळी छान अशी लाटून घेऊया. आता अशा एकसारख्या आपल्याला दोन पोळ्या लाटून घ्यायच्या आहे, कारण बटाट्याची भाजी असल्यामुळे आपण एकावर एक पोळी ठेवून हा पराठा तयार करणार आहोत. हे बघा, दोन्ही पोळ्या तयार करून झालेल्या आहे आपल्या. आता ही भाजी सुद्धा थंड झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे ही पूर्ण पोळीवर पसरवून घ्यायची आहे आणि भरपूर भाजी भरायची आहे, म्हणजे छान असा पराठा आपला गुबगुबीत बनतो आणि खायलाही फार स्वादिष्ट लागतो. आपण हा लहान मुलांच्या टिफिनसाठी दिला तरी चालतो, नाश्त्यासाठी खाण्यासाठी सर्वात उत्तम असा पर्याय आहे आणि पोटभरीचा असल्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी कधी सुद्धा आपण ह्याला खाऊ शकतो. आता बटाट्याची भाजी सर्व आपली या पोळीवर पसरवून झालेली आहे. दुसरी पोळी आपण यावर टाकून छान अशी साईड असे आपण दाबून घ्यायचे आहे, म्हणजे भाजी बाहेर येणार नाही किंवा पराठा फुटणार नाही. थोडंसं याच्यावर पीठ टाकून लाटून घेऊया आपण, म्हणजे पोळी आणि भाजी सर्व छान असं मिक्स होईल. हे बघा, केवढा मोठा पराठा आपला तयार झालेला आहे.
आता हा छान असा तवा गरम करायला ठेवणार आहोत आपण. त्या अगोदर यावर थोडेसे काळे तीळ टाकून घेतलेले आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर पुन्हा लाटण्याने थोडंसं लाटून घेतलेलं आहे, म्हणजे जे काळे तीळ आहे ते खाली पडणार नाही, तव्यावरती पराठ्याला चिटकून राहतील. हे ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे यामुळे पराठ्याचा स्वाद आपला फार छान लागतो. आता तवा गरम करून घेतलेला आहे मी ह्या. आता हा पराठा तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि छान असा मंद आचेवर आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर एका साईडने भाजून झाल्यानंतर थोडं थोडं करून आपण यावर बटर टाकून घेऊया. बटर ऐवजी आपण साजूक तूप टाकलं तरी सुद्धा याची टेस्ट फार छान लागते, परंतु मोस्टली बटर हे लहान मुलांना फार आवडत असल्यामुळे येथे मी बटर वापरलेलं आहे. भरपूर बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाण्यासाठी फार अत्यंत स्वादिष्ट होतो हा पराठा. हे बघा, याचा कलर सुद्धा छान आलेला आहे, सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. मिनिटात बनवून तयार होतो. दुसऱ्याही साईडला आपण त्याचप्रमाणे बटर लावून घेणार आहोत. बघा, छान आपला बटाट्याच्या भाजीपासून तयार झालेला गुबगुबीत असा पराठा तयार झालेला आहे. आपण बटाट्याची भाजी करून नंतर हा पराठा केला तरी सुद्धा चालेल उरलेल्या भाजीपासून. बघा, छान असा आपला पराठा बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा ही एक वेगळी recipe. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.